गुड मॉर्निंग सर्वांना. आता सकाळचंच टायमिंग आहे. इथं माझं काम वगैरे सगळं आवरलं आणि त्यानंतर मग फौजींनी ज्या पेट्या पाठवून दिल्या होत्या त्या त्यातले सामान मला बघायचं होतं. 2-4 दिवस तर आल्यापासून तशाच पेट्या होत्या तिथं, कारण कंटिन्युअस पाऊस चालू होता. आता जरा उघडला आहे तर म्हटलं त्यातलं थोडं थोडं सामान आपण काढून धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवावं. तर इथं मी लागली त्याच कामासाठी. तर कपड्याची जी कपडे वगैरे ज्या पेटीमध्ये होते तर तीच पेटी पहिल्यांदा मी ओपन केली आणि त्याच्यामधले जे कपडे आहेत किंवा हातरा पांघरायचं थोडंफार आहे, जे बेडशीट वगैरे आहेत तर आणि मुलांचे थंडीचे वगैरे कपडे आहेत ह्याच्यामध्येच, तर ते मी काढले धुण्यासाठी. आणि त्याचबरोबर फौजींचे पण थोडेफार कपडे जे आहेत ते, आणि बाकीचं मग माझा स्वेटर वगैरे जे आहे ते काढलं सगळं धुण्यासाठी मी. माझं तेच चाललं होतं इथं काढायचं. त्यानंतर ते एक बेडशीट अंथरलं आणि त्यामध्ये सगळे कपडे वगैरे घालून ठेवलेत मी. आपल्या फौजी फॅमिलीचं तेच असते की पोस्टिंग झालं की सगळं पसारा भरायचा, त्यानंतर जिथं पोस्टिंग होईल तिथे गेल्यानंतर सगळं स्वच्छ करायचं, तिथे नवीन संसार थाटायचा. हेच तर आहे आपलं जीवन. तर आमचं पण आता तेच चाललेलं आहे. तर तिकडे गेल्यानंतर कधी त्यांना रूम वगैरे भेटते, क्वार्टर भेटते, त्याच्यावरती डिपेंड राहणार आहे. तोपर्यंत म्हणलं ह्या वस्तू इथंच अशा खराब होतील म्हणून धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवते. आणि आत्ता काही आम्ही एवढं सामान नेणार नाही जाताना, फक्त एक पेटी नेणार आहे आता जाताना, कारण एवढं सगळं सामान करायचं म्हणलं तर मग खूप आपदा होती इकडं तिकडं ट्रॅव्हलिंग करताना वगैरे. आणि खुर्च्या वगैरे मागच्या वेळेस होतं आमचं काही जे फ्रीज कूलर, तर ते फौजींनी तिथंच विकलं. आणि त्यानंतर मग फक्त बाकीचं जे मेन मेन सामान आहे तेवढंच आणलं त्यांनी, भांडी कपडे वगैरे. तर इशूचं परत सई होती, कान्हा होता, त्यांचं चाललं होतं विचारायचं मला हे काय ते काय. त्यांना बोलत बोलत मस्त असं काम करून घेतलं मी ते पण. आणि त्यानंतर मग सगळे कपडे एका त्या बेडशीटमध्ये घालून ठेवले धुण्यासाठी.
तर तिथे सगळे लेकरांचे कपडे खाली वाळत घातलेत आणि इथं आमचे सगळ्या मोठ्यांची आणि इकडे सगळे फौजींची शर्ट वगैरे आणि 2-3 गेम पॅन्ट वगैरे आहेत तर इकडे घातलेले ते वाळायला.
त्यानंतर हा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशी सगळ्या त्यांच्या पॅन्ट वगैरे धुवायला काढलेल्या होत्या. तर दोन एक बकेट आणि एक पाटी तेवढं झालेलं होतं सगळे कपडे धुवायचे. तर सगळे थोडं थोडं ऊन जसं पडतं तसं मी धुवून टाकते सगळं. मुलांचे कपडे वगैरे एक दिवशी धुतलं आणि त्यानंतर आता फौजींचे पॅन्ट वगैरे आणि स्वेटर टोप्या वगैरे होते तर ते एक दिवशी. तर असं चाललं होतं माझं. आणि हा व्हिडिओ इशू म्हणजे घेत होती. तर इकडं तिकडं असं सगळीकडं छान वातावरण पण झालेलं होतं, तर ते पण ती दाखवत होती. आणि ते पण कपडे वगैरे झाले माझे. आणि त्यानंतर टेरेसवरती सगळे वाळायला घातले मी.
बॅगमध्ये काही त्यांची थोडी कपडे ठेवलेत आणि काही कपाटामध्ये ठेवलेले धुतलेले सगळे. नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इव्हिनिंगचा टायमिंग झालेलं आहे, 5 वाजलेत आणि मी मस्त आता चहा ठेवलेला आहे. बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे, थोडासा पाऊस पडून गेलेला आहे आता. आणि आज आहे ना मी म्हणजे डाळ आणि तांदूळ भिजू घातले होते आप्पे करण्यासाठी, तर ते पण पीठ छान फर्मेंट झालेले आहे, तुम्हाला पण दाखवते. हा इथं ठेवलेला आहे आता मी चहा. आणि इकडं तिकडं झारकडून भांडी आणलेली, त्यामध्ये होतं हे धुवून ठेवलेलं आहे भांडं.
तर हे आप्पे पात्र धुवून ठेवलेले मी. आणि त्याचबरोबर हे जे पीठ आहे तर किती छान प्रकारे फुलले बघा, असं स्पंजी फ्लफी झालेलं होतं सगळं. तर थोड्या वेळाने रेसिपी करताना तुमच्याबरोबर शेअर करते मी याची.
पाऊस तर चालूच झाला आता, असा आभाळ आलेला आहे, सारखं येते जाते आज दिवसभर पाऊस तर चालूच आहे पाऊस. तर मस्त आता ही चटणीची तयारी केलेली आहे मी. इथं लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याची चटणी करणार आहे मी, सुक्या खोबऱ्याची. तर कढीपत्ता फोडणीसाठी पण वापरणार आहे ह्याच्यातला. तर आता हे सगळं मिक्सरमधनं काढून घेते ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये ना 2 चमचे साखर टाकून घेते. साखर बारीक आहे त्याच्यामुळे 2 चमचे टाकते मी. आपल्या चवीनुसार, आपल्या आवडीनुसार टाकायची त्यामध्ये साखर. आणि मीठ आपलं चवीनुसार टाकते त्याच्यामध्ये. मी हे मिक्सरला वाटून घेते आता. त्याच्यामध्ये दही पण टाकायचं आहे थोडं, तर माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, तर मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. त्या पिठामध्ये टाकण्यासाठी मी ना कांदा आणि कोथिंबीर घेतली, दुसऱ्या पण भाजी तुम्ही घालू शकता. आणि कढईमध्ये तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. तर ह्याच्यामध्ये घालण्यासाठी मी कांदा आणि कढीपत्ता ही कोथिंबीर घेतलेली सॉरी. तर दुसऱ्या पण भाज्या तुम्ही घालू शकता, टोमॅटो वगैरे. आणि त्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे मी, जिरे आणि मोहरीचा तडका घालून ह्याच्यामध्ये टाकणार आहे या पिठामध्ये आता. आणि जी चटणी केलेली आहे ना, ही जी चटणी झालेली आहे एवढी, दही नाही वापरलं मी, तर ती चटणी त्याला पण हा तडका घालायचा आहे कढीपत्ता वगैरे घालून. नंतर आधी ह्या पिठामध्ये टाकून घेते. तडका ह्याच्यावरती टाकून घेतलेले, तर छान अशी चटणी पण आपली तयार आहे. तर आता ह्याच्यामध्येच आणखीन थोडीशी जिरे आणि थोडंसं मोहरी टाकून घेतलेली आणि हा तडका आता ह्याच्यामध्ये घालते या पिठामध्ये. छान असं नाही फ्लफी पीठ झालेले, जेवढं पाहिजे मला तेवढंच घेतलेलं मी. ते कांदा, कोथिंबीर आणि तो तडका पण याच्यामध्ये घालून घेते. आणि थोडं पाण्याची आवश्यकता वाटते मला, तर थोडंसं नॉर्मल पाणी घालणार मी अर्धा कप याच्यामध्ये. तर आधी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकते. छान मिक्स करून घ्यायचं ते. सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे मी ह्याच्यामध्ये, तरी पण किती फुललेलं आहे पीठ. आणखीन थोडं तर अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे त्याची. तर छान आप्पे पात्र पण आहे ना गरम झालेलं, त्याच्यामध्ये तेल सोडून घेते आधी. तर आता छान असे ना ह्याच्यामध्ये पीठ सोडून घेते. त्याला फुलायला पण जागा ठेवली पाहिजे, थोडं थोडंच भरते म्हणून. मला आवश्यक असेल तर म्हणजे सगळ्या भाज्या घालू शकता, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची वगैरे. मी फक्त कांदा आणि कोथिंबीरच घातली. ती पण इशू खाते का नाही काय माहिती. कांदा काढते, कांदा नाही आवडत तिला.
हाका मार दादाला. दादाला हाक मार.
काय काय आणायचं म्हण बघ सांग.
त्याला आता झाकून ठेवते मीडियम गॅसवरती 10 मिनिटं.
मम्मी काय ग?
बोल बोल, दाबू नको, बटन बोल बोल, तर बंद करतो बघ. बोल.
मम्मी काय ग? हित्रा हित्रा ग.
वरतून असं थोडंसं तेल सोडते त्याचं आणि पलटून घ्यायचे मग. तर छान असं तेल सोडल्यानंतर पण पलटी करायचं आणि एक 10 मिनटं आणखीन मीडियम गॅसवरतीच पाठीमागच्या साईडनं पण ते आप्पे आहेत ना चांगले खरपूस असे भाजून घ्यायचेत आपल्याला. तर आता हे पहिल्यांदा मी सगळे पलटी करून घेते सगळे.
तर 10 मिनिट झालेले आहेत. तर आता ह्याचं झाकण आहे ना मी काढून घेते पहिल्यांदा. आणि छान अशा आप्पेतला पण कलर आलेला आहे आपल्या अशा खरपूस असं भाजलेला. तर सगळे आता ते एका प्लेटमध्ये काढून घेते. तर छान असे आपले आप्पे आणि चटणी पण तयार झालेली आहे. कशी वाटली साधी सिंपल रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. आणि आणखीन कोणती रेसिपी वगैरे हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी ते त्याचे बनवण्याचा नक्की ट्राय करेन. तर हे झाले आपली आप्पेची डिश तयार. आतून पण त्याला खूप छान अशी जाळी पडलेली आहे आणि वरतून पण छान अशी जाळी पडलेली आहे. पीठ छान फुललं की अशी जाळी पडते. त्यानंतर आता सगळं काम वगैरे आवरलं, जेवण वगैरे झालं आणि मी इथं आता हे जे आहे ना भैयाने आणून दिलं होतं, मी त्याला सांगितलेलं काय काय सामान आणण्यासाठी ते. तर केकसाठी लागणारे व्हीप क्रीम, त्याचबरोबर चॉकलेटचं प्रीमिक्स, व्हॅनिला प्रीमिक्स आणि एक असते ती कॅन्डल सांगितली होती त्याला आणण्यासाठी मी. आणि हे सगळं सामानाची तयारी चालली आहे माझी हर्षूच्या बड्डेसाठीची. तर चला तर या ब्लॉगचं मी इथेच एंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.